Smart Ahmednagar News.
महानगरसेवक फैय्याज शेख उर्फ फैय्याज केबलवाला यांच्या मुजावर जातीबाबत त्या आदेशाविरुद्ध उच्च न्यायालयात अपील दाखल. पुढील सुनावणी दिनांक 2/1/2026 रोजी. जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती अहिल्यानगर यांनी माजी नगरसेवक फैय्याज शेख यांचे मुजावर जातीबाबत त्यांच्या बाजूने दिलेल्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका क्रमांक 38893/2019 ही दाखल असून त्याची पुढील सुनावणी दिनांक 2/1/2026 रोजी होणार आहे, अशी माहिती याचिकाकर्ता श्री मोईन अब्दुल लतीफ देशमुख यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुकुंदनगर येथील माजी नगरसेवक फैय्याज शेख केबलवाले यांचे मुजावर जातीबाबत देशमुख यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून त्यांच्या जात व जात वैधता प्रमाणपत्राबाबत शंका उपस्थित करून याचिका दाखल केली होती. त्या याचिकेवर उच्च न्यायालय प्राथमिक सुनावणी होऊन ती याचिका जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती अहिल्यानगर येथे वर्ग करण्यात आली होती. समितीसमोर 6 महिने सुनावणी होऊन त्याचा निकाल शेख यांच्या बाजूने समितीने निकाल दिला होता. त्या निकालाविरोधात देशमुख यांनी उच्च न्यायालयात दिनांक 9/12/2019 रोजी याचिका 38893/2019 ही दाखल केली असून त्याची पुढील सुनावणी दिनांक 2/1/2026 रोजी होणार आहे.